तुला माहितीये का, ही जागा श्रापित आहे.
शापित आहे?
कारण ते शेजारी एक वाडा आहे, त्या वाड्यात मुंजाला कैद करून ठेवलंय. काय करून ठेवलंय?
4:13 झाले. काकू, अभि कुठे आहे? 4 दिवस झालं मला दिसलंच नाही.
तो कर्जतला गेला होता.
आलाय का घरी?
आलाय.
आहे का घरात?
हो, आहे.
काय अभि, निवांत बसलाय?
हो हो, अरे ये की बसा.
अरे कुठे गेलता एवढे दिवस बाबा?
अरे आत्याच्या इकडे गेलतो.
काय?
अरे आज मम्मी बोलत होती की इथं थांबू नको म्हणून, पोरांना फितवतो, इथलं तुला काय माहिती नाही, म्हणून गेलतो तिथं.
त्या दिवशी शपथ घेतली होती.
हो.
कुठे गेलता मग एवढे दिवस?
गेलतो आता, मम्मी बोलत होती थांबूच नको म्हणून गेलतो. आणि दादाला विचारलं, तुला हे सांगायचं राहिलंय माहिती आहे का?
काय?
आपल्या इथं आहे ना मुंजा आहे, एक वाडा आहे, त्यापासून ना म्हणजे वाड्यात कैद केलं वाटतं मुंजाला.
म्हणजे म्हणजे
मुंजाला आता काय माहिती, अरे मला पण नाही माहिती एवढं काय. आपल्याला आहे ना तेच करावं लागेल नक्की.
म्हणजे हे नाव पहिल्यांदाच ऐकलंय मी.
अरे म्हणजे मुंजा म्हणजे एक भूत आहे, तर आपल्याला पण नाही माहिती.
मी बी पहिल्यांदा ऐकलं.
आता आपण काय करू माहिती आहे का, त्या वाड्यापाशी जाऊ आज किती संध्याकाळी, रात्रीचं किती वाजता जाऊ माहिती आहे का, 8-9ला जाऊ आणि आपण ते बघू, दोघंच जाऊ, दोघंच जाऊ आणि बघू.
दोघंच. नाही रे, रातचा नाही जमणार आधी आता.
काय अरे मग दिवसाला हे लावणार नाही तर बघितलं कोणी पाहिलं बिहिलं तर आपल्याला
चालते जाऊ.
काय करू माहिती आहे का, आपण डायरेक्ट जाऊ, तू नको येऊ, हा मी जाणार आहे, जातो आता.
आम्ही जाऊ. चल.
आता होय पुढं
आता जाऊ तिथं बसू आपण. चल.
जाऊ दे, किती वाजले बघ.
7:44 झाले.
काय करू माहिती आहे का, आता आपण दोघंच जाऊ बघून.
कुठे तिकडं?
हां वीर तुझ्या घरी आता काय, चल चल तुझं घरी जा रे तू.
चल की. जा.
अभ्या रातचं यायचं म्हणल्यावर लयच नका भीती वाटते इकडं.
काय नाही रे, बघायला लागलं आपल्याला नाही काय.
ए अभि, हे काय राहिलं बाबा हो?
हा, हे कोण आहे काय माहिती.
चल की जाऊ.
एवढ्या रात्री कोण बसले तो? तुला हे कोण आहे काय माहिती, का बसला इथं तो?
ए अभि, रातचं का बसलाय असं? येडं आहे काय? बाबा,
ए बाबा, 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 अरे ह्यो तर तांत्रिक दिसतोय.
हा.
जय भुच्चू!
भुच्चूत.
चूत नाही रे मूर्खा, भूतांना छुटकारा पाहणारा बाबा आहे मी. भुच्चूत नाव आहे माझं. जय भुच्चूत!
बाबा, कंदील नाही का कंदील? रात्रीचं कंदील वापरत जा.
कंदील? कंदील तर मी फक्त दिवसाच वापरतो, कारण रात्रीची मला त्याची वातच गावत नाही. कुठं जाती येड्या वातीची?
अहो दिवसाला कंदील लावून काय सुरेल स्वतः का काय?
हा ना.
अरे भाड खाव, तुझ्या बापाने शोधलेला का दिवसा कंदील? आणि
अरे बाळ खाऊ माझ्या बापावर वापरला जातोय.
अरे
बुकीट टेंगू.
ते जाऊ दे, जाऊ दे.
हा भटकीच्या
तुम्ही दोघं माझ्याकडे आलाय म्हणून तुम्हाला सोडतोय, आता तुम्हाला इथेच भस्म केलं असतं. काय बस बापाची चळवळ आणि ढोंगणातली वळवळ हे दिसते मला.
धुंडातले बाबा, मुळव्याध स्पेशलिस्ट आहे का तू?
हा उलट बसलिस्ट. अरे मूर्खा, तांत्रिक आहे मी. तांत्रिक जरी असलो तरी आंतरिक सगळं ओळखता येतं मला. काय आंतरिक सगळं ओळखतो.
पळ.
तू माझी चेष्टा करतो, माझी या भुच्चूत बाबाची चेष्टा करतो. विष पागळूस तोर मारील. तुला माहितीये का, ही जागा श्रापित आहे.
आपीत आहे.
काय?
कारण इकडे रात्रीचं कुत्र तर सोड, पण साधं घोरपड पण नाही फिरकत. फिरकतो फक्त मुंजाचा आत्मा आणि करतो सगळ्यांचा खात्मा. काय करतो? खात्मा करतो. कारण इथे शेजारी एक वाडा आहे, त्या वाड्यात मुंजाला कैद करून ठेवलंय. काय करून ठेवलंय? आज अमावस्या, या अमावस्याच्या रात्री खरा अंधार बघून पण संडास करतो. काय संडास?
ओ बाबा, तुम्ही प्रत्येक प्रकारच्या भूताला वशमध्ये करता काय?
वश वश वरून मला एक शेर आठवलाय.
इथं कुठं शेर आहे बाबा?
अरे थांब बाबा, मला शेर म्हणायची सवय आहे.
हो, म्हणा म्हणा शेर म्हणा, काही अडचण नाही आम्हाला, म्हणा मी ऐकतो की.
तुम्हें लगता है हम दीवाने हैं तुम्हारे ब्लश के, तुम्हें लगता है हम दीवाने हैं तुम्हारे ब्लश के, तुम्हें लगता है हम दीवाने हैं तुम्हारे ब्लश के, दीवाने हैं तुम्हारे ब्लश के, लेकिन नहीं आएंगे तुम्हारी वश में, नहीं आएंगे तुम्हारी वश में. जय बच्चो. इधर बाटली.
कशाची बाटली?
रक्त लघवीची बाटली आहे काय?
रक्ताला घेऊची आहे काय ते?
मग
मग
गाला मारलेले चपलीचे फटके, बोटावरचे लायटरचे खटके, खटके म्हणतोय आम्ही, आणि ढुंगणावर दिलेले सिगरेटचे चटके मारून दिलेला हा त्याला भोंगळा खवीस आहे त्याच्यात.
माझ्या हातात तुम्ही भोंगळा खाऊच दिला?
ए माझ्याकडे नको देऊ बाबा, भोंगळा भोंगळा खाईच आहे, माझ्याकडे कशाला देतोय?
अरे काहीच नाही बाटली दिली ती मूर्खा.
त्या बाटलीमध्ये खावीच आहे ना पण.
खवीस जरी असला तरी माझ्या आदेशशिवाय बाहेर नाही येत तो.
आजच काय, आजच इथं पाचच निघायला लागले.
ए धर.
माझ्याकडनं काही इथं खाजू आली पोटाला. ही बाटली बंद आहे, बंद.
बाटली बंद झाली म्हणून काय यो मंद आहे, मंद आहे.
मला मंद म्हणतोय.
सोडा बाबा, सोडा. या भूतामुळे माझा हात ओला झालाय.
भूतामुळं नाही रे, भूतामुळं झालाय.
हा कोणाचं म्हणजे?
कोणाचं
माझा नाही रे, अजगर मूत आहे तो.
ए राजगर कधी मुततय का? हा आजगर कधी मुततय का?
हे शेमनं काय पण खोटं बोलतोय.
हा ना, हे हे घे फालतू बाटली.
ए, या तू बाटलीची एवढी चव घातली. हा, ही साधी सुधी बाटली नाही, हे मी घोर तपस्या करून मिळवलेली बाटली आहे ही. अजगर मूत आहे, अजगर मूत.
तुझ्या बापाने मुतवलेलं का आज घरला?
अरे मूर्खा, मग घोर तपस्या काय काय खानाई केली का?
कशाला गेली?
अजगर मोताबा म्हणून केली रे. तोपर्यंत हा अजगर मूत आपल्याकडे आहे तोपर्यंत आपल्या आजूबाजूला कोणतंच नाही भूत भटकू शकत. एकदा का हा अजगर मूत्र संपला की आपला पण विषय संपला. जर मुंजा समोर दिसला तर अजिबात घेऊ नका, कारण माझी पण थोडी फाटते.
हा काय बोलू बाबा?
काय नाही बोललो.
अहो काय म्हणून राहिला सांगा की.
सरळ सांगतोय, माझी मी फाटी थोडी, मी काय माणूस नाही का? होताय वय मी पण फाटी थोडी तरी तरी.
अहो तुम्ही तर म्हणलं होता ना मी भूताचा सर्वनाश करतो, माझ्यासमोर कुठलंच भूत टिकत नाही, मी भूतचूत बाबा आहे, भूतांचा सुटकारा करतो. कुठे गेलं? कुठे गेलं?
अरे कुठे गेलंय? हा
घुमलू नको, माझ्याकडे एक ऑप्शन आहे.
ए ह्यो बाबा आहे का काय?
काय माहिती.
हा ऑप्शन सांगतो.
काय ऑप्शन आहे
हाच गरम होते.
आज काय?
हा थोडासा दाताला लावायचा आणि भूताच्या बोचाला चावायचा.
अरे अरे
<laughs>
तुझ्या आईला काय पण म्हणतोय.
ह्यो चुत्या आहे.
वरडू नका, माझ्याकडे दुसरा पण ऑप्शन आहे. तिसरा नाही दुसरा. थांब मला गायछाप खाऊ दे जरा, कस तरी होतंय मला गायछाप. जय बुच्छू. बस कट करू नका. तुम्हाला दुसरा ऑप्शन सांगत होतो मी, माझ्याकडे दुसरा ऑप्शन आहे. 2 मिनिटं थांबा. जय बुच्छू. ही घ्या, ही डायनोसोरची राख आहे. ही राख जर लावली तर तुमच्या शेजारी मुंजा अजिबात भटकू शकत नाही. हे घ्या,
थोडं दे की, थोडं दे, थोडं दे.
थोडं जास्त ते. जय बुच्छू,
जय बुच्चू, जय बुच्चू, जय बुच्चू, जय बुच्चू.
जय बुचो.
जय बुच्छू,
मुंज्याचा खात्मा. जय बुच्चू, जय बुच्चू,
जय बुच्छू.
जय बुच्चू.
अरे रोह्या, अरे गव्हाचं पीठच वास येत आहे.
बाबा बाबा बाबा, गव्हाचं पिठाचं वास राहिले. बाबा असं काय बाबा?
हा बाबा,
गव्हाचं पिठाचं वास येते बाबा.
हा अरे खरंच भेटाय की? अरे देवा, अरे तू काय दिलं मला हे? रात्री भिक्षा मागून आणलेलं खवाचं पीठ होतं, मला दिलंय आता तू. अरे देवा, <laughs> जय बुच्छू, आता मी ह्यांना काय देऊ?
अरे ह्यो चुत्या आहे चुत्या, ह्या चुत्याचं नादी लागू ना आपण चुत्या बनत चाललो.
मग काय चालेल बाबा, मी चाललो, मी चाललो बाबा.
काय आपण चुत्या बनत चाललो. चल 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 चल.
अय पोरांनो, अरे बाबा कुठे गेलाय?
बाबा.